akola जिल्ह्यातील विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेअंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षाच्या आराखड्यात यंत्रणांकडून 729 कोटी 42 लाख रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. कमाल मर्यादेच्या निकषानुसार 216 कोटी रुपयांचा प्रारूप आराखडा शनिवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. मात्र राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सोमवारी होणाऱ्या ऑनलाईन बैठकीत जिल्ह्यातील विकास कामांसाठी वाढीव निधीची मागणी लोकप्रतिनिधींकडून केली जाणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठकीला हजर होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीता आढाव, आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार नितीन देशमुख, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठकीत हजर होत्या. यावेळी जिल्हा वार्षिक आणि सर्वसाधारण योजनेअंतर्गत 2024-25च्या प्रारूप आराखड्यात विविध यंत्रणांकडून 729 कोटी 42 लाख रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. तर कमाल मर्यादा आणि महत्त्वाच्या कामांची गरज लक्षात घेऊन तरतूद करण्यात येईल. नाविन्यपूर्ण काम देखील करण्यात येणार असून जिल्ह्यातील विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली.